मार्गशीर्ष पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करून जीवनातील अडचणी कमी केल्या जाऊ शकतात. एवढंच नाही तर धनधान्याची समृद्धी करणारी सत्यनारायणाची विशेष पूजा आणि कथा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. शिवाय satyanarayan puja कोणत्याही उत्सवापुरती मर्यादित नसून पौर्णिमेचा दिवस या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे margashirsh purnima. मार्गशीर्ष पौर्णिमेला जर घरच्या घरी satyanarayan puja करण्याची इच्छा असेल तर ही पूजा कशी करावी आणि सत्यनारायणाची पूजा का करावी, याचबरोबर satyanarayankatha आणि त्याचं महत्त्व चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. स्कंद पुराणानुसार सत्यनारायण व्रताची कथा ऐकून भगवान श्रीहरी साधकाचे सर्व दुःख दूर करतात. कलयुगात सत्यव्रत करणं खूप प्रभावी मानलं जातं, परंतु सत्यनारायण व्रत कथा केवळ पौर्णिमेच्या दिवशीच का केली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? तर स्कंद पुराणात सत्यनारायण हे भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप असल्याचं सांगितलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या रूपांची विशेषतः पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीत या दिवशी कथा सांगण्याची आणि भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याची परंपरा वर्षानुवर्ष प्रचलित आहे. भगवान सत्यनारायण यांनी या कथेचा महिमा स्वतःच्या मुखातून देवर्षी नारदांना सांगितलाय. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण व्रताची कथा ऐकली तरी हजारो वर्ष केलेल्या यज्ञ इतकंच फळ मिळतं असं मानलं जातं. भगवान श्री satyanarayan puja ही सगुण पूजा आहे. काही विशेष निमित्तानं चैतन्य शक्तीचं स्मरण पूजन, तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा सत्यनारायण पूजेचा हेतू असला पाहिजे. सत्यनारायण व्रत विधीपूर्वक केलं असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद स्वरूप मोक्षदास जातो असंही मानलं जातं. हे व्रत दुःख, शोक यांचा नाश करणारं असून धनधान्य यांची समृद्धी करणारही आहे. शिवाय सौभाग्य आणि संतती देणारं, सर्व कार्यसिद्धीस करणारं असं हे व्रत भक्ती आणि श्रद्धा यांनी युक्त होतं. प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर दोन तासात सत्यनारायणाचं पूजन करायचं असतं असंही म्हणतात. मात्र satyanarayan puja का केली जाते? तर सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होऊन पैसा, धन, पवित्रता येऊन घरात सुख, शांती, आनंद, प्रसन्न वातावरण राहण्यासही सुरुवात होते. म्हणून पौर्णिमेला केलेल्या सत्यनारायण पूजेच्या नंतर पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे सर्व प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. असे बरेच चांगले अनुभव अनेकांना आलेले दिसतात. याचं कारण असं की आपण जे satyanarayan puja करतो ती धान्याची पूजा असते. satyanarayan puja दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचाही सल्ला दिला जातो. मग ऐश्वर्य, धनसंपत्ती यांचे मालक भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी satyanarayan puja कशी करावी हेही बघूया. तर श्री सत्यनारायण पूजा साहित्य आणि सत्यनारायण पूजेची मांडणी बघूया. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचा हार, डाळी, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे वस्त्र, तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात. पहिली सुपारी श्री गणेशाची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुणाची. अशा पद्धतीनं पूजेची मांडणी करावी आणि सर्व पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप, दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसादाचा वाटप करावा. त्यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकून द्यावे. यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात. तर अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही satyanarayan puja दर पौर्णिमेला करू शकता. आता यंदा मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा तेवीस डिसेंबरला आहे, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही भगवान श्री सत्यनारायणाची पूजा नक्कीच करू शकता. याचबरोबर सत्यनारायण पूजन सुरू करण्याच्या अगोदर नेमकी मांडणी कशी करावी, घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी की ज्या योगे घरच्या घरी सत्यनारायण कमी वेळेमध्ये पण योग्य शास्त्रोक्त पद्धतीनं आपल्याला करता येईल, तर तेही जाणून घेऊया. त्यासाठी आपल्या घरात जिथे आपण सत्यनारायण पूजा करणार आहोत, शक्यतो आपण बसल्यानंतर आपलं तोंड पूर्वेला येईल अशी स्वच्छ जागा निवडावी. त्या जागेला झाडून पुसून गोमूत्राने किंवा आपल्या कोणत्याही प्रकारच्या तीर्थजलाने स्वच्छ करावी. रांगोळी काढावी. तिथे रांगोळी काढल्यानंतर एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पांढऱ्या रंगाचा कापड अंथरावा. तो कापड उडून जाऊ नये यासाठी तो कापड तुम्ही धाग्याने सुद्धा बांधू शकता. ते झाल्यानंतर गहू घेऊन त्याच्या दक्षिण उत्तर अशा तीन राशी मांडाव्यात. तीन राशी मांडल्यानंतर सुपारी ठेवावी. चौरंगाच्या मधोमध गव्हाची मोठी रास अंथरून त्यावर स्वच्छ धुतलेला तांब्या पाणी भरून ठेवावा. पाणी भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये सुपारी, पैसा, दुर्वा टाकावा. नंतर विड्याची पानं किंवा आंबावड, पिंपळ, उंबर, जांभूळ किंवा आपल्या परिसरामध्ये जी झाडं उपलब्ध असेल त्या झाडाची पानं तुम्ही या कलशामध्ये टाकावी. चौरंगाच्या चारही बाजूंना आंब्याची डहाळे लावावे. एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ भरून आपल्या घरातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. या चौरंगाच्या मागच्या बाजूनं भगवान श्री सत्यनारायण यांचा फोटोही ठेवावा. ही झाली आपल्या पूजनाची मांडणी. आता पूजनासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, तर एक तांब्याचा मोठा ताम्हण, तांब्याचा कलश पाणी भरून, पडी पेला पाणी भरून, देव पुसण्यासाठी वेगळे वस्त्र आणि सत्यनारायणाची पोथी, त्यासोबत अष्टगंध, अक्षता, हळदी, कुंकू, तुळशीपत्र, धूप, दीप आणि महत्त्वाचं आहे त्या वस्तू घेऊन बसावं. नंतर पूजेला सुरुवात करावी.
आधी सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या तीन राशीमध्ये पहिली सुपारी श्री गणेशाची ठेवावी, दुसरी कुलदेवतेची सुपारी ठेवावी आणि तिसरी सुपारी वरुणाची ठेवावी. अशा पद्धतीनं पूजेची मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप, दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. सत्यनारायण पोथी किंवा व्रतकथेचे फायदे काय? तर भगवान सत्यनारायणाची कथा माणसाला धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते, जेणेकरून तो आनंदी आणि समृद्ध राहील. असं मानलं जातं की जेथे भगवान श्री सत्यनारायणाची पूजा आणि कथा होते तिथे गौरी गणेश, नवग्रह आणि सर्व दिक्पाल उपस्थित राहून साधकाला आशीर्वाद देत असतात. सत्यनारायण व्रत कथेच्या महिमेनं सुखी वैवाहिक जीवन, इच्छित वधूवर, संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभ इत्यादींच्या मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण व्रत कथेचं पालन केल्यानं सुद्धा कुटुंबातील सदस्यांना सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. शिवाय त्यांचं जीवन धर्म, संपत्ती, वासना आणि मोक्ष सिद्ध होऊन क्लेश नाहीसे होतात. उपजीविकेशी संबंधित समस्या, मुलीच्या लग्नातील अडथळे, पतीचे चांगले आरोग्य इत्यादींसाठी सुद्धा सत्यनारायण व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. श्री satyanarayan puja भगवान श्री नारायणाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशीच केली जाते. त्याला सत्याचा अवतार म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी श्री नारायण आणि भगवान श्री हरिविष्णू यांची विशेष पूजा श्री satyanarayan puja आणि कथा दरम्यान केली जाते. या पूजेच्या दिवशी भाविक उपवास करतात. पूजेसाठी सकाळ आणि संध्याकाळ या दोन्ही वेळी शुभ मानल्या जातात. संध्याकाळची पूजा अधिक शुभ मानली जाते. यावेळी पूजेनंतर प्रसाद वाटून भाविक आपला उपवास पूर्ण करतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी margashirsh purnima आहे आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेला जर घरच्या घरी तुम्हालाही satyanarayan puja करण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारे विधिवत सत्यनारायणाची पूजा करून तुम्ही सुद्धा तुमच्या घरात सुख, शांती, धनधान्य आणि आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी नक्कीच करू शकता. सत्यनारायणाच्या कथेची सुरुवात भगवान श्री हरिविष्णू आणि नारदजी यांच्यातील संभाषण आणि श्रीहरींच्या सत्यनारायण व्रताचं वर्णन राजा उल्कामुख, गरीब लाकूडतोड, गरीब ब्राह्मण, ऋषिवैश्य, लीलावती, कलावती, श्रीमंत व्यापारी यांची पूजा करण्याच्या पद्धतीपासून होते. राजा तुंगध्वज आणि गोपगण. अगदी कथा कथेचं सार स्वीकारून असा निष्कर्ष निघतो की ज्याची सत्यावर श्रद्धा होती त्याचं कार्य सिद्धीस गेलं. लाकूड तोड्याप्रमाणेच गरीब ब्राह्मण, उल्कामुख आणि गोपगणांनी ऐकले की या व्रतामुळे सुख, सौभाग्य, संतती, ऐश्वर सर्व काही मिळतं. मग हे ऐकून त्यांनी भक्तिभावानं आणि प्रेमानं सत्यव्रत पाळण्यास सुरुवात केली आणि परिणामी ऐहिक सुखांचा उपभोग घेत ते परलोकात गेले आणि मोक्षाचे पात्र झाले.
श्री सत्यनारायण व्रत आपल्याला शिकवतं की सत्यरूप ब्रह्म आपल्यामध्ये जिवंत आत्म्याच्या रूपात विराजमान आहे. आपण सर्वच सत्याचे अवतार आहोत. मात्र मायेच्या प्रभावानं नष्ट होणाऱ्या गोष्टी जमा करण्याचा विचार करून आपण संसारात रमून जात आहोत. हे अज्ञान दूर करणं, सत्य स्वीकारणं आणि भगवंताची पूजा करणं हाच माणसाचा धर्म आहे. म्हणून satyanarayan puja नक्की करावी. त्याचं योग्य फळ आपल्याला कधी ना कधी नक्कीच मिळतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी margashirsh purnima आहे आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेला जर घरच्या घरी तुम्हालाही satyanarayan puja करण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारे विधिवत सत्यनारायणाची पूजा करून तुम्हीसुद्धा तुमच्या घरात सुख, शांती, धनधान्य आणि आर्थिक स्थिती बळकट करण्यास मदत करू शकता. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला केलेल्या या सत्यनारायण पूजेचा तुम्हालाही पूर्ण लाभ नक्कीच मिळेल. तुम्ही सुद्धा प्रत्येक पौर्णिमेला अशा प्रकारे satyanarayan puja करता का, किंवा विशेषतः मार्गशीर्ष पौर्णिमेला satyanarayan puja करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.